साल हो, मी लोककल्याण जिल्हा अध्यक्ष आहे. 8 तारखेला तहसीलदार साहेबांनी आणि सरकारनी स पंप तोडले आणि एक बाजत मीठ टाकले, पण जरा पण कारवाई त्यांनी त्या लोकांनी केले नाही. सलीम चोगलेला मारझोड चालू आहे. डबल रेती खारी पट्ट्यात डंपर डंपर किरण कंटिन्यू चालू आहे आणि जनतेला ह्याला सगळ्याला धोको आहे डंपर मुलं.
काय एकंदरीत सांगाल, तुम्ही आता तहसीलदारांशी भेट घेतली होती?
तहसीलदारला 1/11 तारखेला निवेदन दिलेलं आहे, 1/11 12 तारखेला निवेदन दिलेलं आहे, परांत साहेबाला 13 तारखेला निवेदन दिलेलं आहे, पण त्याचं अजून काही उत्तर त्या लोकांनी आम्हाला दिलेलं नाही.
पुढे नेमकी कोणती भूमिका घेणार? काय?
पुढं आम्ही कलेक्टर बॉम्बेला मंत्र्यात आम्ही जाणार. आम्ही काही थोपणार नाही आणि ही कारवाई काय बंद झाल्याशिवाय मी ची बसणार नाही जरा पण.
नाव कसं?